नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. जळगाव रस्ता आणि हनुमान नगर या परिसरात कचऱ्याचे साम्राज्य, भारतीय रिपब्लिकन पक्षाचा आंदोलन छेडण्याचा इशारा, तहसीलदारांना निवेदन सादर. कोरेगाव शहरातील जळगाव रस्ता आणि हनुमान नगर या परिसरात असलेल्या जुन्या मायनर कॅनॉल परिसरात पावसाचे मोठ्या प्रमाणावर पाणी साचले आहे. कचऱ्याचे मोठे साम्राज्य निर्माण झाले आहे. नगरपंचायत प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत असून तातडीने या परिसराची स्वच्छता न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या वतीने देण्यात आला आहे. पक्षाचे कोरेगाव तालुका अध्यक्ष नितीन बोतालजी व जिल्हा अल्पसंख्याक आघाडीचे अध्यक्ष शाहिद कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सोमवार दुपारी 4 वाजता तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे यांची भेट घेतली व त्यांना निवेदन सादर केले. या परिसरातील वस्तुस्थिती त्यांच्या निदर्शनास आणून दिली. नगरपंचायतीच्या दुर्लक्षामुळे स्थानिक नागरिकांना विविध प्रकारच्या साथीच्या आजारांना बळी पडावे लागत आहे. डेंग्यूसह इतर आजारांनी डोके वर काढले आहे. नगरपंचायत प्रशासनाला तातडीने याबाबत स्वच्छता मोहीम राबवण्याचे आदेश देण्यात यावेत. नगरपंचायतीने जर याकडे दुर्लक्ष केले तर जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन छेडले जाईल, असा इशारा बोतालजी यांनी दिला आहे.